हाय हॅलो, मी ज्योती आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते आपले. गुड मॉर्निंग. तर कसे आहात सगळे? तर आज आहे संडे आणि संडे म्हणलं की जरा स्पेशल थोडंसं सुट्टीचा दिवस आहे. तर म्हटलं आज फ्रीज वगैरे थोडंसं क्लीन करायचं आहे. तर आधी देवपूजा वगैरे आवरून घेतली. रात्री भाज्या आणून ठेवल्या होत्या त्या तशाच रात्री लेट झाला त्याच्यामुळं नाही नीट करून ठेवल्या. तर म्हटलं आज थोडंसं भाज्या आणल्यात तर मग फ्रीज पण क्लीन करायचं होता मला. खूप दिवस झाले बघा कसा पसारा झाला आहे फ्रीजमध्ये. तर मग सगळ्या वस्तू काढून घेते फ्रीजमध्ये. मग संडे आहे असे डीप क्लिनिंग करायचं म्हटलं तर संडेच्या दिवशीच जमते, सुट्टीच्या दिवशीच. दररोज तर काही होत नाही एवढं. तर 8 दिवसाच्या भाज्या आणून ठेवल्या होत्या एकदमच, म्हटलं नीट करून ठेवावं दुपारच्या वेळेस. हे बघा हे कसे मध्ये मध्ये करतायत, त्यांना पण मदत करायची असते. तर फ्रीज सगळा रिकामा करून घेते मी पूर्णपणे. मसाले वगैरे सगळे काढून पुसून घेते थोडासा फ्रीज, म्हणजे तसा सगळं काढत नाही आता, पुसून घेते फक्त. हे बघा थोडी थोडीच घाण लागली, लगेच ओल्या कपड्याने निघून जाते. हा सिंगल डोअरचा फ्रीज आहे. क्लीन करते, खालचं पण काढून देते. खाली कडधान्य वगैरे ठेवलेत मी. तर फ्रीजमध्ये ठेवल्यावर कडधान्य जास्त दिवस टिकतात, म्हणजे त्याला कीड वगैरे असं काही लागत नाही आहे, जास्त दिवस टिकतात. तर मी बऱ्यापैकी कडधान्य फ्रीजमध्येच ठेवून देते. फ्रीज क्लीन करून झाला आहे पूर्ण. बघा आता ते डोअरमधलं पण सगळं काढले वरचं, ते पण क्लीन खालचं लगेच लावून घेते. वरचं डोअरमध्ये थोडीशी जास्तच घाण झाली होती, तर मग मी थोडंसं घासणीने घासून घेतले, ते निघत नव्हतं ओल्या कपड्याने. घासणीने थोडंसं स्क्रब केले की लगेचच निघून जाते ते घाण. थोडेसे ठेवलेले डाग वगैरे पडतात ते, तर मग ते घासणीने घासले आणि लगेच पुसून घेतले ओल्या कपड्याने. आतलं झाले सगळं, बाहेरून पण पुसून घेते लगेच फ्रीज सगळा. वरचं पण पुसून घेते, वरी पण थोडासा पसारा झाला आहे. हा ज्युसर आहे, तर मी वरती लगे लागतं त्याच्यामुळं मी वरतीच ठेवून दिला आहे, पटकन घेता येतो सारखा. वरचं पण क्लीन करून घेतलं आहे बघा, आतलं सगळं क्लीन करून घेतले, दरवाज्यातलं पण क्लीन केलं आणि वरचं पण केलं. भाज्या पण नीट केल्या लगेचच, मेथी सोलून ठेवली. तर भाज्या अशा नीट करून ठेवल्या तर एक आठवडाभर छान फ्रेश राहतात. आणि ह्याच्यामध्ये हे जे कंटेनर आहेत ते मी मागवले होते ऑनलाईन, तर त्याच्यामध्ये खरंच खूप छान फ्रेश राहतात भाज्या. मी एक 6 कंटेनरचं मागवलं होतं सेट, तर त्यामध्ये हे बघा वांगे आहेत, मिरची, लिंबू सगळं फ्रेश राहतं ह्याच्यामध्ये ठेवलं तर. आणि एका जागी जागा पण आपल्याला छोटा फ्रीज असेल तर हे बरं पडतं, जागा पण कमी लागते आणि सगळं व्यवस्थित पण राहतं, अस्तव्यस्त होत नाही, दररोज दररोज क्लीन करायची पण गरज पडत नाही आहे. हे बघा दिसायला पण छान दिसतं आणि ट्रान्सपरंट असल्यामुळं आपल्याला कुठल्या भाज्या ठेवल्या तर आपण लगेच समजतात, वरच्यावर घेता पण येतात. आणि जे राहिल्या त्या भाज्या ह्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या आहेत ते खालच्या ह्याच्यामध्ये ठेवून दिल्यात, सगळे डबे ठेवून देते. हे बघा जागा पण कमी लागते त्याला आणि वरच्या जास्त असं लगेच काढता पण येतात पटकन, वर दिसतात, त्याच्यामुळे फ्रीज सगळ्या लावून घेतला. हे बघा की छान दिसते आता. डोअरमध्ये पण जास्त काही ठेवलेलं नाही आहे, मसाले वगैरे तर आहेत, खाली कडधान्य आहेत आणि वरती थोडंसं मटर वगैरे ते ठेवून दिले सगळं. आणि आवरता आवरता मग मुलांना भूक लागली होती, थोडीशी पपई वगैरे कट करून दिली. हे बघा तुम्हाला रे दाखवते. त्याला जास्त फ्रूट आवडत नाही, म्हणजे खातो फ्रूट पण ॲपल आवडत नाही. आता बघा बघा पपई फुकून फुकून खाते, थंड आहे. रिॲक्शन खूप जास्त थंड आहे, फ्रीजमधनंच काढली होती. छान आहे म्हणून सांगतो. थोडेसे ॲपल वगैरे जास्त काही खात नाही, बनाना वगैरे आवडतं त्याला. हा बघा सगळ्या भाज्या नीट केल्या, केवढा पसारा झाला आहे, सगळं आवरून घेतला पसारा. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.